त्याही समाजामध्ये जाऊन बैठक घेतलेली नाही आमदारकीला तुम्ही सर्व समाजाला घेऊन आमच्या समाजाला घेऊन समाजा वैयक्तिक पैठक घेता तस लोकसभा तुम्ही निवडणुकीला उमेदवार घेत आहे तसं कुठ कुठं बैठक घेतली का तुम्ही अरे तुम्ही स्वतःच्या पदाधिकाऱ्याला विश्वासात घेतला नाही आणि डायरेक्ट लोकसभा मिळवत आहे याचा आम्हाला खुलासा असं वाटतंय की डायरेक्ट हा बीजेपीला आणण्याचा अजेंडा आहे त्याचा कोण तर भारी शांत आमच्या समाजाला धोका आहे म्हणून आज आम्ही हे राजीनामा येत आहोत कारण की आमच्या समाजाला धोका काय आहे तुम्हाला उदाहरण सांगते यूपी बिहार मध्ये हो ते होत होत पहिला मारहाण होत होती ते मुद्दे आज सोलापूर मध्ये झालेले आहेत आणि या मुद्द्यावर आमचे शहराध्यक्ष जे समाजासाठी म्हणून मी काम करतो आणि आमच्या समाज पार्टी आहे समाजाची ही पार्टी आहे असं म्हणून जे काम करतात त्यांनी असल्या प्रश्नावर कुठेही कधीही आलेली नाही असा माझा आरोप आहे त्यांच्यावर कारण तुम्ही फक्त आणि फक्त समाजाला तुम्ही पण करताय जसं इतर समाज करताय तुम्ही पण आमच्या समाजाला आम्हाला मतदान असं माझा सवाल आहे इतर समाज म्हणजे इतर पक्ष म्हणजे कुठले पक्ष मुस्लिम समाजाला उपयोग करते कुठले पक्ष आहे बीजेपी अजून बीजेपी बीजेपी भाजप भाजप फक्त आहे ना जातीवादीच राजकारण करून घेते आणि समाजाला टार्गेट समाजाने मुस्लिम समाजाला म्हणजे तुमचा प्रश्न असाय काँग्रेसने समाजाचा उपयोग केला तर बीजेपीने पण समाजाचा आमचा उपयोग करायला पाहिजे आणि आमचा उपयोग कडीपत्ता सारखं पाहतो काँग्रेस करत नाही का जाती जातीवाद किंवा उपयोग किंवा